नमस्कार मित्रांनो, झालं का जेवण बिवण? आम्ही जेवण करून खेळतोय बघा, म्हणजे अनुजा खेळते बर का. काय करते अनु? पोरांच्या वह्या घेते बी? तुला अभ्यास येतो करायला? हा, वही घेऊ नको, मारल मुनी, ही मारल मुनी, मारल गुडी मारल. लोक त्यांच्या वह्या घेतले ते, त्यांनी बी पानं पानं फाडले ती का? तो फाडले ती पानं घेतली? अशी पानं कोणी फाडले ती? हा, कोणी फाडले ह्या वहीची पानं? आता पाठी घेतली वी. हा, कुठं चालले? कपडे बघा बेडवर तशीच पडले ती, गड्या घातलेल्या इसकाटल्या त्या पोरांनी. ही अनुजा आणि बापू आणि अनुराधा घरात आली का कपडे घेते ती, शर्ट त्यांचंच असलेलं एका एक घालते ती. औषधाचं बॉक्स आहे वे. आ औषध आहे बॉक्स आहे वे. तिथं बाय करायचं वे. कसं बाय करतय बघा की का अनु आमचं, कसं बाय करतय, कसे बाय करतय अनु आमचं. हा, दीदी कुठे कुठे गेल्या? दीदी गुड्डी मुनी बापू कुठे ते? हा, सगळे काट्यावर खेळते ते. मी आली इकडं का माझ्या मागं आली पळत. असे असे लय गुण करतय, लय माझे लय. अगं बाय अगं बाय, या या करतय का? बोलवतय त्यातली माणसं इकडं, या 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 या. हा, अयो माझी केस वडली. राग तर लय आहे तिला, जर काय बोललं लय राग येतो तिला. केस वडती, गालगुचर घेते, अशी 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 करते मला, अशी अशी करते. गेली आता. तिच्या मनात जागो व्हायला पाहिजे तिला तर बरं आहे, नाही तिच्या मनाच्या विरुद्ध झालं तर मग मारणार काहीतरी. चाट दिवशी चापटी तर लावतो, असं गालगुचर घेत, अशी मिठी मारतो जाम खचीम. आता बाटल्या बिटल्या काय काय खेळाय आणतंय तिकडच्या. लय खेळायचं याडाय पुरीला आणि उन्हात तर बाहेर पळती. हा, तू खेळती वे? हा, कसं बाय खेळते तिकडं? अनु बाटली कुठे गेली ग? बाटली माझ्यापाशी आली, माझ्यापाशी बाटली आली. आहा, आता मी देणारच नाही अनु तुला बाटली. अनु तुला बाटलीच देणार नाही आता मी. बग्गे बग्गे बोलायचा प्रयत्न कशी करते बघितलं का? हो हो, गाडी कलटती आमची सारखीच. डान्स बी करा येतोय, नाचा येतो तुला ना? कसं नाचायचं का अनु? कसं नाचायचं का? तसं नाचायचं बी. आणि इटा इटा कसा करायचा? इटा इटा कर बरं एकदा, असं करायचं बी. आणि बाय बाय कसा करायचा? बाय कर बर, कर बर इथं बाय कर बर. हा, हातच लपून ठेवलं मागं वे, काहीच करायचं नाही ते हाताने वे. आता कसं बघतोय रागानं, आट्या पिट्या असं पडतंय बघतोय. हा, नकट्या नाकाच्या लय आगाव आहे की. त्या दिदीला तर, त्या गुडीला तर, मुन्नीला तर केसच ठेवत नाही, सारखी केस उपासत त्यांची. या आगावपणा करतय, इकडे स्वयंपाक करू दिना आणि हे दिदी म्हणलं का घेतलं दिदीनं उचलून म्हणलं का दिदीची केस उचलणार, गुडी आली नाही का गुडीची बी केस उपासणार, असं करतोय हे. म्हणून बापून आज सकाळी काय केलं, हिचीच केस वडली, चांगली रडवली तिला, आहे का नाही? बापूने कुठली केस वडली तुझी का? ही वडली केस बापून. इकडे जवळ जाऊ नको, तू बस. हाय तिथं चावतो, हाय बाबा चावतो तिथला. हे औषध कशाच आणलं ग तू? हे औषध शिर्डीला बघितलं किती येतं, त्याला मनाला पाहिजे तेच करू दिलं, दिलं पाहिजे तिला. मी नको होय म्हणली का मग येवदार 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 करतय. जा बाहेर दीदीकड जाते का? कुठे आहे दीदी? बोलल्याला सगळं कळतंय. हो म्हणले बघ, आता निघालं बाहेर. कुठे आहे दीदी? बाहेर आहे, बसली वे. उडी मारती वे तू? कशी उड्या मारते तू ग? तू उडी कशी मारते का? उडी मार बर, अशी उडी मार. कशी मारायची उडी? या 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 कसं या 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 या. नाही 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 म्हण बर, नाही नाही असं म्हण की नाही नाही नाही. आणो आणो इकडे बघ इकडं. ए ए नकटो खाली लपतय, खाली लपतय, <laughs> खाली लपतय. कशा लपून बसतय, लपून बसतय. हा तू दिसते त्यात मी बाळ आहे की आमचं. आणू आहे बारकी. पाठा मोडलाय पायात वे. बुटाशिवाय तर पळत नाही की कुठं. बुट घाल ना का तीनदा बुट आणून मोहरा आपटती, घाल मला बुट घाल म्हणून. बोला येत नाही पण लय कळतंय त्याला, बुद्धी लय हाय, लय म्हणजे लय बुद्धी आहे ह्याला, लय कळतंय. ती शर्ट आली श श म्हणत, दूध पी म्हणलं का नाही नाही म्हणत, भूक नसली का पाहिजे असलं का चमचा घेवरचा दूध दी म्हणत. लय हुशार झालं ही बाकडं आमचं. ही बाकडच होतं पण लय आता मोठं व्हायला लागलंय, कळायला लागलंय याला. हाय एवढं बारकं राहत नाही, लपतय त्याचं पण खाली लपल्यावर मी दिसत नाही काय की, आहे का नाही? जाते काय तू दीदीकडे जाते? दीदी कुठं आहे? दीदी आओ या, दीदी ये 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 ये. दर अनुला घेऊन जा, अनुला ने जा, अनुला धर दीदी. दीदी हरकली होईल. दीदी आली का कशी करते? दीदी आली वे. कशी आली दीदी? आ बसली दीदी येऊन मी. दीदी बतली, दीदी बतली आणि ही आगावपणा करते. दीदी बतली.
दीदीला पिदी बरं, पिदी बरं दीदीला
पप्पी पप्पी द्या.
पिदी दि बरं पप्पी तिला, मला दे, मला दे मग.
नको.
नको कंगवा. तुला केस आहे का इचरायला? इचरली का इस काटून टाकते चल म्हणती. हा थांब थांब, देती देती देती, पडशील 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 पडशील. हा लय अगं ह्याच्या हाताखाली लय राबाय लागतंय. घेतला कंगवा आता तेव्हा बसली. हॅलो म्हण, हॅलो हॅलो.
केस विचारायचे.
फोन कशी करते का तू? फोन कशी करते का त्याचा? बापूचं बघून तशीच करते सगळं. बापू एक आमचा कंगव्याचा फोन करायचा. हम्म त्याला चार पाच दात आहेत वे कंगव्याला. मोजभर किती आहेत आणू? तशी केस इचरायची वे. छान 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 भांग पाडला, छान भांग पाडला आणून.
वीस रुपये द्या नाही.
ए हाताने इचरते. ए हानते ती का दीदीला आपल्या? महिला कसं हानते? दादागिरी ह्याची लय आहे, लय म्हणजे लय दादागिरी ह्याची.
का ग इकडे खरं.
एवढी एवढी आहे म्हणून कोण मारत नाही ती. का ग घालवरती त्याचं तुझं गाल बाकला इथं ग. अच्छा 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 घाल झाला पाहिजे.
हिडू हिडू करते.
हे केस विचारता येते. ए अनु सगळ्याला दाखवते मी. अनु बघितलं कसं चाललंय? अनु ना आमची लय गमती करायला लागली आणि लय हुशार झाली, मोठी झाली. किती खोडकर आहे बघा अनुजी आमची. आणि दीदी आमची गरीब आहे व, तिला लगेचच मारती हानती, तिला घेते ती. बघा इकडून अनुराधा आली तर अनुराधा तर केस सगळे डोळ्यात डोळ्यातच घेतले ती. पिन लाव किती माग अशी अशी करून लाव ही.
कुठं आहे ते?
आहे की तिच्या केसाला समधी केस इसकाटली ती. लय बारकी पोरं म्हणजे खोडपत्री बी तेवढीच, आणि किती बी चांगल्या ठेवण्याचा प्रयत्न केला तर तशी राहते ती. अंकिता बघा आमची मधनं भांग पाडून दोन जुट्ट्या घालून शाळेत ना आली तशीच आहे, फक्त गणवेश बदललाय तिनं. हाय अशी केस आहे तिची, उद्या सकाळपर्यंत अशीच राहते ती. हिनं काय पॉप पडला काय की आता. तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट मध्ये नक्की सांगा. बाय.